नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज तुमच्यासोबत मी पौष्टिक लाडूची रेसिपी शेअर करणार आहे. कढई तापत ठेवली, त्यात थोडं साजूक तूप घातलं आहे आणि हे इथे मी अर्धा किलो खोबऱ्याचे काप आणले होते, ते मी त्यात परतून घेते. गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे जळत नाही आणि मंद आचेवर छान कुरकुरीत पण होतात, म्हणून हलके हलकेसे खोबऱ्याचे काप परतून घेऊ. छान कुरकुरीत भाजले गेले आहेत खोबरे, आता काढून घेते. पुन्हा थोडं तूप घालते आणि त्यात खारीक पण परतून घेते. ही पण अर्धा किलो खारीक घेतलेली आहे. हे लाडू खूप शरीरासाठी पौष्टिक असतात. हलकी हलकी खारीक पण परतून घ्यायची. खारीकही छान झाली, ती पण काढून घेते. मखाने परतून घेते. हे मखाने अर्धा पाव आहेत. मखाने झाले, ते काढून घेते. अक्रोडही 1-2 मिनिट परतून घेते. झाले, अक्रोड पण काढून घेते. हे पावभर बदाम आहेत, ते पण परतून घेते. छान कुरकुरीत झाले बदाम, आता तेही काढून घेते. एक वाटी पिस्ता आणि एक पाव काजू, हेही छान परतून घेते. त्यात अर्ध जायफळ आणि थोडी वेलची, ती पण टाकून घेऊन परतून घेते.
अर्धी वाटी खसखस, एक वाटी जवस आणि एक वाटी तीळ. हे पण छान भाजून घेते. तीळ आणि खसखस उडते म्हणून सारखं भाजताना हलवत राहायचं. मी इथे अर्धा किलो डिंक घेतलेला आहे. डिंक चांगला असल्यामुळे मग म्हणून मला तो आवडतो लाडूंमध्ये डिंक, म्हणून मी अर्धा किलो डिंक घेतला आहे. आणि अशा प्रकारे मी सर्व डिंक आता तळून घेते. इथे तूप घालून घेतलंय, थोडा डिंक घालून आता त्याला हलका हलका तळून घेते मस्त फुलेपर्यंत. डिंक आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो, कारण की आपल्या शरीरातले जे जॉईंट्स असतात, गुडघे झाले, त्याच्यानंतर सांधेदुखी, ही सर्व दुखणं थांबून जातं आणि गुडघ्यांना, जॉईंट्सना लिक्विड हे डिंकामुळे मिळतं, म्हणून डिंक शरीराला खूप चांगला असतो. डिंक शरीरासाठी गमसारखा काम करतो, म्हणजे जॉईंट फ्रॅक्चर वगैरे जेव्हा आपलं होतं तेव्हा ते पटकन जोडण्यास मदत करतो. आता हे सर्व मिश्रण गार झालेलं आहे. आता मी ते सर्व मिक्सरला बारीक करून घेते. हे सर्व दळलेलं आता एकत्र करून घेते. हा डिंक पण बारीक करून घेतलेला आहे. आणि ही कच्च्या डिंकाची पावडर आहे, ती मिक्सरला फिरवून घेतली होती आणि पावडर करून घेतली होती. हे सर्व आता एकत्र करून घेते. इथे हे 300 ते 400 ग्रॅम मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्यात हा किसलेला गूळ घालून पूर्ण विरघळून घेईल. गूळ खिसून घ्यायचा म्हणजे पटकन विरघळतो. गुळाला फक्त विरघळवायचा आहे आपल्याला, त्याचा असा पाक करायचा नाहीये. हे बघा, गूळ खिसलेला असल्यामुळे पटकन विरघडला. हे सर्व आता यात घालून घेऊ. आणि छान मिक्स करून घेऊ.
छान असे छोटे छोटे लाडू वळून घेऊ. ड्राय फ्रुट्सचे पौष्टिक लाडू तयार झालेले आहे. तुम्ही अशाच प्रकारे बनवू शकता. तूप तुम्हाला जसं वाटलं तूप आणि गूळ ते तुम्ही तुमच्या पद्धतीने कमी जास्त करू शकतात. आणि लाडू एन्जॉय करा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.